Ganbote यांच्या पत्नीनं Sharad Pawar यांच्यासमोर आपली आपबीती सांगितली. Pahalgam चा तो थरारक अनुभव त्यांनी कथन केलेला आहे. माझ्यासमोर नवऱ्याला ठार मारलं, मुस्लिम घोडेवाला वाचवत होता त्यालाही मारलं असं त्यांनी सांगितलंय.
आमच्या ह्याचे मित्र आणि त्यांची फॅमिली आम्ही
दोघं एकत्रच गेले होते.
आणि त्यांची मुलगी आसावरी, तिने खूप मोठ्या मोठ्या लोकांची ओळख काढून त्यांच्याकडनं भरपूर मदत घेतली आणि भरपूर हेल्प झाली. मिलिटरीच्या लोकांची पण तिथं आम्हाला मदत झाली, पण ती नंतर झाली ना, ते गेले होते तोपर्यंत तोपर्यंत गेले होते समोर घातल्या. आणि त्यांचं बहुतेक त्या ह्याच्यावर यायचे. आम्हाला निर्बल लोकांना बघून ते अतिरेकी आले.
संतोष जगदाळे यांचा परिवार आणि आम्ही सोबत होतो. ते कुराणवरून काहीतरी झालं, आम्ही सगळ्या
आमच्या ह्याचे मित्र आणि त्यांची फॅमिली आम्ही सत्तावीस बहुतेक चार जण असतील आणि एकाला तर गेटच्या तिथं मुस्लिमच होता, तो म्हटला
तर तो काय अनुभव त्यांनी तिथे सांगितलेला आहे पाहुयात.
आम्हाला निर्बल लोकांना बघून ते अतिरेकी आले.
संतोष जगदाळे यांचा परिवार आणि आम्ही सोबत होतो. ते कुराणवरून काहीतरी झालं, आम्ही सगळ्या महिलांनी तिथे मोठमोठ्याने अजान म्हटलं. मारणारे चार होते,
आमच्या ह्याचे मित्र आणि त्यांची फॅमिली आम्ही
तिथे एक जण
आणि त्यांची मुलगी आसावरी, तिने मोठ्या मोठ्या लोकांची ओळख काढून त्यांच्याकडनं भरपूर मदत घेतली आणि भरपूर हेल्प झाली.
मुस्लिम घोडेवाला सुद्धा होता. त्यानं त्यांना विचारलं,
मिलिटरीच्या लोकांची पण तिथं आम्हाला मदत झाली, पण ती नंतर झाली ना, ते गेले होते तोपर्यंत तोपर्यंत गेले होते
या निष्पाप लोकांना का मारत आहात,
समोर घातल्या. आणि त्यांचं बहुतेक त्या ह्याच्यावर होतं मुस्लिम, तुम्ही ते काय वाचा आजान म्हणा.
त्यांनी काय चूक केली आहे?
आम्ही सगळ्या लेडीज होतो तिथं, तर सगळ्यांनी मोठमोठ्याने आजान म्हटली, पण त्यांनी आमच्या माणसांना मारून टाकलं.
त्यानंतर त्याला कपडे काढून गोळ्या झाडल्या.
सत्तावीस लोक होते,
तो मुस्लिम घोडेवाला
बहुतेक चार जण असतील आणि एकाला तर गेटच्या तिथं तो मुस्लिमच होता, तो म्हटला तुम्ही कशाला निर्बल लोकांना मारताय, त्यांनी काय चुकी केलेली आहे, तर त्याला तर कपडे काढून गोळ्या घातल्या.
आम्हाला वाचवत होता. दहशतवाद्यांनी त्यालाही कपडे काढून त्याला गोळ्या घातल्या.
इतकं क्रूर केलं काम त्यांनी, कपडे काढून आणि
तर हा संपूर्ण अनुभव, थरारक अनुभव त्यांनी Sharad पवारांना सांगितलेला आहे.
हा का मारता होती मग तिथं यायची. तो म्हटला तुम्ही कशाला.
Zee चोवीस तास.